हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, ऊन कसं आहे तिकडं? उन्हाळा किती आहे? पाऊस बिऊस झाला का तिकडं? इकडं पाऊस नाही हा. इकडं अजिबात पाऊस नाहीये आणि इकडं कडक उन्हाळा आहे, कडक लय उन्हाळा आहे. हे बघा, हे बघत असता ना तुम्ही सकाळ सकाळचं टायमिंगचं असं आहे, लय ऊन आहे कडक. तर काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बरं आहेत ना? तर चला आता मी दाखवते तुम्हाला. आज उशीर झालाय कारण आज रविवार आहे, संडे स्पेशल. आज पोरांची सुट्टी आहे, ऋषी रोहनची. आज काय स्वयंपाक नव्हता जास्त, आज <clears throat> उशिरा स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आज. हा, आज स्वयंपाकाला हे का लय उशिरा स्वयं सुरुवात केलेली आहे. आणि आहे ना सकाळ सकाळ मिस्त्री आला, वेल्डर आले आणि आल्याच्या नंतर त्यांनी आहे ना ही छत दिसते का? का ही छत, हा हे जे आहे ना तुम्हाला दाखव तुम्हाला दाखवते मी. जे ही छत आहे ना, ही छत म्हणजे वरती आपण पत्रे स्लॅब हे कसं टाकतो तसं इकडं बरं का, इकडं हो का हे असलं पडतं. एक तर हे अँगल, इकडं अँगलला गाटर म्हणतात बरं का. आणि जी ती तुकडी आहे ना, इकडं इकडं तुकडी म्हणतात, आपल्या इकडं शाबादी फरशी म्हणतात. हा, तर इकडं आहे ना पत्रे नाहीत टाकत, शाबादी फरशी. पहिल्या फरशा असायच्या बघा, शाबादी फरशा, हम्म त्या टाईप मध्येच फरशी असते इकडं. हे बघा तुम्हाला दाखवणार आहे मी ते. गेले मी आणि रोहन, आम्ही दोघ जण माई लेकरं आज सकाळ सकाळ ते आणायला गेलतो. तर आहे ना ते तुकडी आणली, तुम्हाला दाखवते मी, दाखवते तुम्हाला. पहिले मी स्वयंपाकाची सुरुवात करते आणि मग तुम्हाला सगळं दाखवते. तर ते तुकडी पण आणली, गाटर पण आणलेले आपल्या छतचं. हा, छत वरती छत लावायचं ते काय तसं, तर ते आणलेलं आहे सामान. आज लय उशीर झाला, दोन तीन तास तीन तास लागले आम्हाला तिकडे. सकाळी साडेआठ वाजता गेलो तर आत्ता आलोय, आता लय उशीर झालेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ व्ह्यूज तर तर अजून पण लय उशीर होणार आहे. तर आज आपलं काम चालू आहे बरं का. हा, काम चालू आहे जोरात, मस्त काम एवढं चालू आहे आणि बंदच नाही, म्हणजे चांगल्या देवाच्या दयाने हाय काम चालू. तर चला आता आज रविवार आहे, आज स्वयंपाकाचा उशीर केलेला आहे मी आणि पोरांना पण सुट्टी आहे. आणि चला मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय बनवते, साधं आणि सिंपल. हा, लवकरात लवकर बनवणार आहे. हा, चला तुमच्या संग बोलते अजून स्वयंपाक करताना. हा, चला तर चला हे बघा मस्तपैकी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमधले बघा तेल सुद्धा मस्त आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला बनवायचे मस्त साधे आणि सिंपल. हे बघा डाळ बनवायची, साधी आणि सिंपल डाळ बनवायची. हा, हे बघा माशा, बघा माशांनी एक लय वैताग दिलाय. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर. आता मी टाकते ह्याच्यात जिरं, हं जिरं टाकते. तुम्हाला वाटत असेल ना गाय गडबडीतले बोलायला लागले पटापटा पटापटा, तर नाही हो, घाईच आहे बरं का, पण समजून घ्या हा. घाई तर आहेच मला लई आहे. घर बनायला लागले सगळे मजदूर मिस्त्री सगळे आलेले आहेत, आज पोरांची सुट्टी आहे, स्वयंपाक करायचा, बाहेरचं बघायचं, बाजारातलं बघायचं, तर त्याच्यामुळं घाई आहे बरं का, समजून घ्या हा. तर चला आता आपण जिरा घेतलाय, मी जिरा टाकते. तर हे बघा आता जिरं टाकते मी. चला आता कांदा पण टाकलाय, कांदा, हिरवी मिरची, लसूण. हा चला आपल्याला बनवायची आज लाल पिवळी डाळ. हा तर झालेलीच आहे. आता मी टाकते ह्याच्यात पाणी. चला आता दाखवते तुम्हाला पीठ मिळते आता मी. आता तुम्ही बघा डाळ झाल्याच्या नंतर मस्त आमटी बनवलेली बघा. हा उन्हाच्या कडाक्यात असं काम चालू आहे जोरात, आणि त्यात भूक लागली का नाही, गरमागरम डाळ बनवली आता छान लागल पोरांना. हम्म तर आज नाश्ता पण नाही केलेला त्यांनी, डायरेक्ट दुपारी जेवणच करणार आता ते दोन्ही सुद्धा, ऋषी रोहन ते पण लागले, दाखवते मी तुम्हाला. चला मस्त आपलं गुलशमार पीठ मळून घेतले बरं का मी आत्ताच. हा तर आता रोटी बनवताना दाखवते तुम्हाला. बाहेर तर लय ऊन पडलेलं आहे बघा, दिसतंय का? आता बरं का आपण रोट्या बनवायला सुरुवात केलेली आहे. घेऊ रोट्या बनवून, मस्त टोपलभर रोट्या झाल्यात. लय काम असतं कामाच्या ह्याच्यात आहे ना. आणि गरम एवढं होतंय, एवढं गरम होतंय, मरणाचं गरम व्हायला लागलंय. काय करावं आता, गरम झालं आणि काय जरी झालं तर कामं सगळी करायलाच लागणार आहेत है ना. हम्म सगळी कामं करावंच लागतात. सकाळ सकाळ करते ना स्वयंपाक, ते चांगलं असते बरं का. आता काय माहितीये का, आज हाय पोरांची सुट्टी, त्याच्यामुळं आज काय स्वयंपाकाचं मी उशिराच केलं, जरा मनाव घेतलं. मग दुसरी कामं पण लय होती ना त्याच्यामुळं. आणि जर का नसतं ना तरी मग उरकलं असतं बरं का मी सकाळ सकाळ स्वयंपाक, पण नाही उरकू शकले. थोडंसं होतच मग कामाधंद्याला नसले जायचे ना पोरं, तर मग म्हणलं उशिरा जरा गरम गरम बनवाव घालावं खायला. हे बघा मस्त हे बघा रोट्या कसे टम फुगल्यात ना बघा हे बघा. तर चला आता ह्या का टोपलं भर रोट्या अजून पण राहिल्यात बनवायच्या, आणि आपण बनवलेले आहे बघा.
हा हे एक नंबर डाळ बनलेली आहे बरं का, खरंच लय छान बनले बरं का. खरं सांगते एवढी टेस्टी डाळ बनलेली आहे. लाल आणि पिवळी डाळ आहे बरं का. एक शिट्टी मारली ना की लगेच हवा काढायची, हवा मात्र लगेच काढायची. चला आता मी काय जास्त दाखवू शकत नाही. हे बघा, हा का मस्त डाळ झालेली आहे. हा हा का बघा, या गरमागरम मस्त डाळ रोटी खायला. डाळ रोटी खाओ प्रभू के गुण गाओ. तर चला हे बघा मस्तपैकी हे बघा, हा बघा ह्या सगळ्यांनी खालूपर्यंत ह्या बघा ह्या सगळ्या रोट्या टोपलंभर रोट्या बनवल्यात. आता काय संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही है ना, ह्या संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही. आणि कुकर भरून डाळ बनवलेली आहे बघा, मस्त डाळ बनवलेली आहे कुकर भरून. हे बघा अजून काय त्यांचा लंच झालेला नाहीये. तर चला आता माझा स्वयंपाक तर झालेला आहे. हं? तर कसे वाटले आपली डाळ रोटी? छान वाटली ना? हा. तर आता हे ठेवते असं झाकून, मस्त असंच राहू द्या है ना, असंच राहू द्या. आता तुम्हाला बघायचे का मला किती घाम आलाय, दाखवते तुम्हाला मी एकदा, एक फक्त एक थोडस बघा घाम. स्वयंपाक करते हा मी, स्वयंपाक करता करता ह्यो घाम आहे, तर त्याच्यामुळे म्हणते तुम्हाला लय घाम येतं हे. तर सगळे कपडे वल्ले आहेत ही घामाने वल्ले झाल्यात, म्हणजे एवढा हरियाणामध्ये एवढं गरम होतंय. नाही दाखवत जास्त, रब कसले दिसतंय, खराब दिसतंय लय, पण काय करायचं आता मेहनत आहे. हा आणि चला आता तुम्हाला मी दाखवते बाहेर काय काय चाललंय, कसं कसं चाललंय, काय काय चाललंय ते. आणि मी पण जरा हवा पण घेते हा. चला तर चला आता इथलं झालं आपलं काम स्वयंपाकाचं, आता बाहेरचं. तर ह्या का बाहेरचं हाय कर दे पहिले तू या, या हसते बढिया या. हा सविता आहे, सविता, हा सविता. भाई सतीश लाग रे हो काम. चला आता तुम्हाला मी आजचं काम दाखवते काय काय ते सगळं दाखवणार आहे बघा निवांत. पहिलं तर हे आपला रूम आहे. हे बघा आता आता आपण आलोय आतमध्ये रूम मध्ये. तर हे बघा हे आहे, हेतून खालीपासून तर वरपर्यंत एवढी हाईट आहे ह्याची, म्हणजे बारा फूट किती काहीतरी चौदा काय माहिती किती फूट आहे वर, एवढं उंच तुम्हाला सांगितलंय त्या दिवशी. तर हे आहे आपला हेतून तिथून रूम. हे काय खिडकी पण लागलेली, हे पण झालेलं आहे. आणि हे जे आणले ना आता आज आणले आम्ही, तर ह्याचं मी तुम्हाला सांगते सविस्तर काय भानगड आहे. हे का हे शाबादी फरशा आहेत. तर पहिले तुम्हाला मी घर दाखवते. एवढं झालंय.
पूर्ण झालेलं आहे. हे पण पूर्ण झालं. हे किचन रूम आहे. हे का किचन रूम सुद्धा आपला वरपर्यंत. हे रोशनदान पण लावलंय बरं का. हे रोशनदान म्हणजे एक्झॉस्ट फॅन वगैरे हे का वरपर्यंत हे पण पूर्ण झालेलं आहे. हे आपलं जुना पण रूम पहिलाच पूर्ण झालेला आहे. ह्याच्या ह्याच्या हाईटलाच सगळं गेलेलं आहे हे. हे का हे सगळं ह्याच्या हाईटच आहे बघा. वरती तुम्हाला डिझाईन बी दिसत असेल चांगली एकसारखी सगळी. हम्म तर हे झालं आपलं किचन रूम पूर्ण पूर्ण किचन रूम. हे खाली खालून पासून तर हे पण किचन रूम वरतीपर्यंत हे बघा पूर्ण झालेलं आहे. अगदी चौकट वगैरे सगळं लागून हे बघा. हम्म चौकट पण मजबूत लावली जिंदलची, जिंदल कंपनीची. तर तिसरा रूम तुम्हाला सांगितलं होतं ना, हे हे तिसरा रूम हे स्पेशल माझा रूम आहे बरं का. हा तर ह्याची पण चौकट लागलेली हे बघा.
चल भाई चल भाई खाई चल।
हा का हे चौकट लागली तिसऱ्या रूमची पण. हा आणि त्याची एवढ्या भिंती पण झाल्यात आणि तेव्हा ती पण भिंत करायची तयार अजून. आणि ह्या का इकडे पण चाललंय काम, हे कव्हर करायचं वरपर्यंत. तुम्हाला माहिती आहे का हे जी आहे ना एवढी हाईट येणार आहे. ही हाईट जी आहे ना ही हाईट, हा हीच ही हाईट पण तेवढीच जाणार आहे उंच. अजून राहिले थोडस काम इथलं. हा तर हे आहे. हा आणि आपल्या ह्या रूमचं पण काम चालू आहे, तिसऱ्या रूमचं बरं का. आता तिसऱ्या रूमचं काम चालू आहे.
या दरी दे बहरी है क्या?
तर
हे भगवान, मेरे को समझ में आई पीने के पानी।
तर बघा तुम्ही,
मैंने मामी ने बोला तू पाणी लेने भाजी।
एक तर हे रूम आहे, एक हे किचन रूम आणि हे आपला दुसरा रूम. म्हणजे हे दोन झाले का समोरासमोर रूम, एक किचन रूम आणि हे आपला तिसरा रूम. तिसरा रूम झाला का ह्यो. आणि ह्याच्या शेजारी हित, ह्या का हित, ह्याच्या शेजारी हित आपलं टॉयलेट बाथरूम, टॉयलेट आणि बाथरूम. तर आज जा आम्ही आहे ना गेलतो बाजारात. तर बाजारातून हे बघा एक तर ही खिडकी आणली अजून. हे काय इथं दरवाजाला का इथं बसवायची, हे का इथं दिसते तुम्हाला. हे का ही इथं माझ्या रूमला हे का ही खिडकी बसवायची आणि हे टॉयलेट बाथरूम. हे जी चौकट आणली ना हे हे चौकट टॉयलेट बाथरूम, हा ती इथं राहणार, हो का इथं लागणार, इथं टॉयलेट बाथरूम हे जिथं मी थांबली ना तर इथं हे टॉयलेट बाथरूम.
आई लिया क्यों आई भाई?
एक काम कर ले तू, तू मसाला बना दिए फिर यो भाई और पैर बांध देगा इसकी, देख रहे इस पास एक तो आड़ा बल्ली आड़ा काट दी और एक आड़ा है ना, आड़े गाड़ का अस्सी फीट मोटा लंबा बात बांध दी, ठीक है।
तर हे टॉयलेट बाथरूम. तर चला आता ह्या का हे झालेलं आहे पूर्ण. आजचं आपलं हे अपडेट आहे.
हाँ तो बेटा ले दी
कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं ना? आणि हे दोन रास- रोशनदान अजून आणलेत बरं का.
ये इतना हमने बना देंगे ना
हे दोन रोशन, ते का ते रोशनदान आहे का
तो कौन सुन रहा
तो इसका मिलाओगे
हा असले हे दोन आणले अजून टॉयलेटला लावायला, टॉयलेट बाथरूमच्या वरती लावायला.
पूरा हो लिया बैठ तक होगी
हे काय स्टील आहे, जिंदल स्टील, जिंदल स्टीलच्या कंपनीचं आहे हे.
पेन यहाँ लाओगे फिर वहाँ,
लय जड आहे.
बात उड़े है, या भी कंप्लीट करनी है वह भी कंप्लीट करनी है।
तो फिर आज उसी के कर लो, फिर इसके करना।
इसने बांध ले भाई,
हाँ
कोई ना इसने बांध ले कंप्लीट कर देंगे।
फिर वहां से उखाड़ो, यहाँ गाड़ो, फिर वहीं से कर दो, फिर इसके बाद में
चला आता तुम्हाला अजून दाखवते.
कोई ना जितना सारा जी
आता ते दाखवते हे तुकडी, ह्याला तुकडी म्हणतात बरं का इकडं. आपल्या इकडे म्हणतात ह्याला शाबादी फरशी.
करते हैं पूरी ना उठाया नहीं तुमने बात बात
हे हे आहे शाबादी फरशी म्हणतात हे बघा. बघा हे जे काहीतरी किती किती फूट आहे काय माहिती. हे हे आम्ही आणल्यात एकशे पाच फरशा आहेत ह्या मोठ्या मोठ्या शाबादी, लय जड आहेत. आता हे वर चढवायचं बरं का. हे का हे का लय जड आहे. आता ही वर चढवायचे. हो का हे बघा कसलं आहे. हे का बघा. आणि खालून पण दाखवू का तुम्हाला? हे बघा खालून पण बघा. ही आहे शाबादी फरशी, जे इकडे त्याला तुकडी म्हणतात. आणि ह्या साईडला हरियाणामध्ये आपल्या इकडे पत्र्याचेच असतात, वरती पत्र लावतात, स्लॅब लावतात, स्लॅब टाकतात. आणि इकडे हे बघा हे टाकतात, ह्याची छत असते. म्हणजे आता हे जे उघड आहे ना, हे उघड आहे, सगळं उघड आहे आता हे. तर ह्याला आहे ना ह्या का ह्याने झाकायचं, ह्याने झाकायचं. आता जे आपल्या तिकडे अँगल आहेत ना, अँगल, त्याला इकडे गाटर म्हणतात, गाटर. तर तुम्हाला ते गाटरावर दाखवते. तर आता हे आपलं छावा, छावा म्हणजे वरच वरती छत लावायला. हे पण दाखवणार तुम्हाला, सगळे येणार पुढे तुमच्या. तर चला तुम्हाला गाटर दाखवते. गाटर म्हणजे अँगल, अँगल दाखवते.
ये
सारे कित जाए, जब तो मैंने बोला कित लेके जाए, जब तो बोली
चला आता हे का हे आहे
तो बारे में बोलना लिया है,
गर्मी इतनी है रही है कि मुझे ही
गर्मी चढ़ गई है,
अँगल. आपल्या इकडे म्हणतात ह्याला गाठ, इकडं हरियाणामध्ये ह्याला गाटर म्हणतात, गाटर तुकडी.
इसने
आणि तिकडं आपल्या इकडे म्हणतात अँगल.
पानी पी
तर हे अँगल बघा कसलं जड आहे, लय महाग आहे, लय सामान आहे ना.
क्या करूँ, पानी
आज एवढे पैसे लागले ना, लय पैसे लागले आज.
मसाला
हे बघा हे आणलेले आहेत
बकरड़ी मार ले काटे या ऊपर कर लिया तेने तान दे ऊपर।
बारा, तर हे मोठे आहेत अँगल.
म्हणजे तीन रूम, म्हणजे दोन रूम, टॉयलेट बाथरूम आणि किचन, ह्याच्यासाठी हे आणलेलं आहे.
अरे तू मुन्ना लेकर जा था बोतल है, तू लेकर जा था
हे बघा, हे बारा आहे आणि त्याच्या घराच्या पुढे परत हे अजून लागणार आहे दोन, म्हणजे बारा आणि दोन चौदा, चौदा अँगल आणलेले आहेत बघा. त्याच्यामुळे आज आहे ना मी व्हिडिओ पण जरा उशिराच चालू केलेला आहे बरं का, सुरुवात
मैं मसाला मसाला भाई बना लेगी
हा सुरुवात थोडासा उशिराच केलेला आहे आपण.
उसकी कर देगा खोल के।
तर हे बघा, हे आहेत कसे फूट मिळेल सांगू का? हे हे फूट फूट ऐका बरं का ह्याचं. हे बघा इकडे काम चालू आहे,
वो निकालना पड़ेगा, ईट भी निकलेगा।
हे का काम चालू आहे इकडं. तर हे जे आहे ना, हे का कसले जड आहे, तीनशे दहा रुपये फूट, तीनशे दहा रुपये फूट आहे हे.
एक में भी खाला बीस किलो तीस।
आता मस्त निवांत मध्ये बसली आणि आता ऊन आहे. हा का पिठाचा हात आहे, हात पिठाचे आहेत माझे. बघा कसले ऊन झालंय, झालंय ना. तर चला, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आजचा ते पण सांगा, कारण आज लय काम आहे. एक एक दिवस तुम्हाला माहिती आहे काम वाढतच राहतंय, काम कमी नाही होत. पण एक अजून ते खुशी पण आहे ना की बाबा पोरांचं घर व्हायला लागलंय तयार आहे ना, पोरांचं घर तयार व्हायला लागलंय. ह्या वर्षी पोरांचं घर, पुढच्या वर्षी सुना, दोन सुना. हा, त्यांचं घर निस व्यवस्थित झालं ना मग बास, अजून काही नको आपल्याला. देवा परमेश्वरा सगळ्यांना सुखी ठेव, हेच आहे हेच आहे बांगडा, अजून दुसरं काही मागणं नाहीये. ऊन लई आहे बरं का, आणि इकडं हरियाणामध्ये एवढा उन्हाळा आहे, एवढा उन्हाळा आहे, लय खरंच लय ऊन आहे. हम्म, लय वैताग आलाय. पण त्यात पण आहे ना सुख सुद्धा आहे कुठंतरी. हा, पोरं सगळे आहेच साथ द्यायला. मेन रोहनच गेलतो आज बाजारात, आम्हीच केला जेवढा पण काय बाजार असेल ना तेवढा बघा आम्हीच केलेला आहे.
लंबी दो दो
हा का, आता आता आहे ना ह्यांचा लंच होईल, आता ह्यांचा लंच होणार आहे. हे बघा दिसतंय का तुम्हाला?
दो तीन और उठा लिया।
दिसत असतील ना, मी बसलेली खाटावर तुमच्या संग गप्पा मारत होती. काय चाललंय काम त्यांचं पोरांचं. ऋषी बसलाय, रोहन करतोय काम. रोहन लय मेहनती या. हा, ऋषी नाजूक आहे माझा.
तो इस पर लगा पलटन मार खानी रहेगी।
ऋषी जे आहे ना आपला मोठा, ते लय नाजूक आहे पोरग. आणि बारकं पोरग आहे ना ते माझ्यासारखं आहे कामाला, कुठं पण काम लावा तिथंच पार.
तेरे पैर
हा, तिथंच काम पारच करणार, कारण हे माझ्यावर गेलाय बारकं आणि मोठं त्याच्या बापावर गेलेलं आहे.
लंबी
<laughs> लय नाजूक
ऐसे लगा ले, फेंक ले नहीं पलटी मान
कामाला. हो का, सविता आली बघा आता. सविता सविता आपल्या इथं काम करते बरं का, कामाला आलेली आहे. हा, बेलदार म्हणून आली, मजदूर म्हणून. पण तुम्हाला माहिती ना माझा स्वभाव कसा आहे. हा, माणूस कसं का असाना त्याला आपलं हे करून ठेवायचं.
नून हो जाएगा.
तिला एवढा स्वभाव आवडतो माझा, एवढा स्वभाव आवडतो, लय स्वभाव आवडतो सविताला. म्हणून ती लय चांगला आहे तुम्ही. म्हणलं मी काय चांगली आहे, देव परमेश्वर जसं उतरवतो माणसाला तसंच उतरत्यात है ना, आपल्या हातात असतं सगळं. तर सविता आपल्या घरच्यासारखेच झाली, सविता झाले, दुसरे हे झाले, बाकीचे दोन तीन आलेले आहेत सगळे. खाणं पिणं असं नाही की मी मा आम्ही मालक आणि ती नोकर, तसलं नाही बरं का, अजिबात नाही. हा हा आपल्या पोरांसारखीच आहेत सगळी. जशी माझी ऋषी रोहन आहेत ना तशी मला सगळी सारखी पोरं. हा, सगळी सारखी. बाळा बाळा पोरा पोरा करायचं, करतात काम सगळे. मग काय तर मन नाही दुखवायचं, कारण लय ऊन आहे. तर त्यांच्यासाठी आहे ना. सविताला तर म्हणते मला तर असं वाटतं इथंच राहा, म्हणलं इथंच राहा बाई, माझ्यापाशीच राहा. हा, तिला पण दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. येते आपली कामाला, आली की मग मी हायच पुढं. काय कुठली कोण आपल्याला पण नाही माहिती, बिहार साईडची तिकडची ती. हा, पण राहतंय आपलं चांगले राहते. आपला स्वभाव आपलं आपण चांगलं पाहिजे हो, माणूस बरोबर आहे तर कुठं जात नाही, आहे का नाही. तर.
तुम्हाला माझी बडबड कशी वाटती? कशी वाटते बडबड? चांगली नाही वाटत ना? जाऊ दे, वाटून घ्यावं, काय नाही, जाऊ दे, अशीच आहे मी. हा, जशी आहे ना तशी सगळे तुमच्या पुढेच आहे बरं का. हा, तर बघत जावा व्हिडिओ आणि मला सांगत जावा की ताई हिथं असं, ताई म्हणा नाही तर काय पण म्हणा, मावशी म्हणा, ताई म्हणा, आजी म्हणा, काही म्हणा म्हणा, पण म्हणा. हा, म्हणायचं इथं कमी असेल तर ते सांगा, इथं बरोबर असेल तर ते पण सांगा, आणि कसं काम चाललंय ते पण सांगा. हा, तर चला, हे तुमचे पण सल्ला लय जरुरी आहे बरं का. हा, कारण तुमच्या सपोर्टमुळं मी लय पुढं चाललेली आहे. कारण मी